Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत येथील एका चाळीस वर्षीय महिलेच्या विनयभंग प्रकरणी पंचवीस वर्षीय तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला असून गुरुवार पाच जून रोजी आरोपी सेलू न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकोणीस जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत येथील सुशीला शिवाजी लवाळे वय चाळीस वर्ष ही महिला तीन जून रोजी दुपारी तीन वाजता आपल्या घरासमोर उभी असताना गोविंद योगानंद तळेकर वय पंचवीस वर्ष या तरुणाने दारूच्या नशेत वाईट हेतूने महिलेचा हात धरून जवळ ओढले आणि संबंध ठेवण्याची मागणी करत विनयभंग केला. घटनेची माहिती महिलेने पोलिसांना दिल्यानंतर पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस हवालदार गजानन कडतन, पोलीस शिपाई मल्हारी शेळके, पोलीस पाटील बबन तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपी गोविंद तळेकर यास ताब्यात घेतले. ही घटना तीन जून रोजी दुपारी तीन वाजता घडली. सुशीला शिवाजी लवाळे वय चाळीस वर्ष, राहणार मानोली हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सदुसष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर भारतीय न्याय संहिता अन्वये गोविंद तळेकर याच्यावर चार जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गुरुवार पाच जून रोजी सेलू न्यायालयात हजर केले असता सेलू न्यायालयाचे न्यायदंडाधिकारी व्ही आर गटकळ यांनी आरोपीस एकोणीस जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी Ashtikar complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.